शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. तर सकाळ सकाळची सुरुवात गरमागरम चहाने. तर गावचे vlog तुम्हाला नक्कीच आवडत असतील अशी आशा करते मी. तर बाजूला आता मम्मीची पूजा चालू आहे. पूजा झाली की आम्ही सगळे चहा घेऊ. श्री स्वामी समर्थ. स्वामींकडे एकच प्रार्थना, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो, सगळ्यांना सुखी आणि निरोगी आयुष्य द्यावे. तर गावी आलो तरीसुद्धा आम्ही खूप जास्त हेवी नाश्ता करत नाही, कारण की गावी खूप लवकर जेवलं जातं, त्यामुळे मग आम्ही नाश्ता हलकाच करतो. तर आज आहे नाश्त्यामध्ये फक्त खारी आणि टोस्ट.
एक कप छोटे.
चहा नाश्ता झाल्यावरती जे बाजूलाच आपलं भुईमुगाचं
सरक
आपल्याला भेंडी फुकट खायला मिळते आपल्या झाडातूनच.
शेत आहे ना, तर आम्ही तिथे आलोय.
ही बघ, खूप मोठी झाली.
वाव
होय मम्मी, हा मोठं पण आण. मोठं कुठलं आता? एकाच गमेल आहे.
मम्मी, काढ ना, काढ ना, काढू. हा मावशी, मम्मी, हा हो, काटा लागला.
तोडलं वाचून.
हा मम्मी, आपल्याला
हे बघ, इथे पण आहे.
गळून काढायला लागते नाही तर मोडाल झाड.
आपल्याला फुकट आपल्याला, हा मम्मी, आपल्याला फुकटची भेंडी खायला मिळते, ते पण आपल्या आहे ना.
झाड मोड.
मस्त केलं हे करून. मेथी पण लावत जा की कसं.
हळूचा झाड हलवल. अगं झाड कसं हलतं जीवतं तसं नाही मी तोडायची भेंडी.
मग
अगं
यामध्ये भेंडी, गवारी, पुन्हा वालाच्या शेंगांचा वेल आहे, पण खाण्यापुरत्या आहेत, काही फार भाज्या लावलेल्या नाही आहेत, पण ज्या आहेत त्या आहेत.
हे कसला वेल आहे?
एक टायमाची भाजी आरामशीर होईल इतक्या आहेत.
पावट्याचा आहे ना? आणि हे छोटे टोमॅटो.
मम्मा, काय मस्त आहे ना आपल्याकडे.
लागलं का?
कुळे वाकुळ केमिकल्स.
शेतातली आपल्या भेंडी ना.
आपल्या इकडे अशी भेंडी मिळते, नो केमिकल्स, ताजी ताजी भेंडी. ही आपण कधी कधी जर चांगली, जास्त चांगली आली तर आपण ही विकतो पण. ही अशी पुताई करायची, हे बघा अशी, है ना. कांदे आणि काय मिळतं?
पेरूचं झाड आहे तिथे.
पेरू मिळतात, अजून काय मिळतं?
चिंचेची झाड आहेत बाजूने, पेरूची झाड आहेत.
वालाच्या शेंगा पण मिळतात फुकट खायला, है ना मावशी?
सीताफळाचं आपलं गेलं ना तिकडे आहे तिथे.
आपल्याच झाडाला, है ना? मस्त आहे ना?
नारळ
म्हणून मला इकडे यायला आवडतं. माझा
शेंगा आता नाही आहेत पण आल्या.
मी काढू?
नको थांब, तू तसं झाड द्यायचे.
मला येतं.
अजून बारीक झाड येणार ना भेंड्यावर.
हे असं ना,
असंच नाही खांद्यात.
पाय लावून हे काय मूर्खपणा करतो? थांब तिथेच उभा राहा. सगळ्या चपलीवरती माझ्या.
हे आपलं घर आहे आणि घरासमोर शेती आहे. कढीपत्ता आहे जयती.
घेऊ?
मी ह्याचाच तोडून आणलेला ताई मागच्या वेळेस.
नको, आपण मुंबईला जाताना घेऊया.
मला आता घ्यायची आहे.
नको, आत्ता काय करणार आहे?
मी अरे वाव वाव,
हे बघ, हे मिरचीचं झाड आहे.
कढीपत्ता घेऊन जाऊ जाताना.
हा, हे बघ मिरचीचं झाड.
मी आता
जयती, हे बघ मिरची लागली आहे.
तर हे जे शेत आहे हे सगळं तुम्हाला सुकलेलं दिसेल, कारण यामध्ये कांदे होते जे काढलेले आहेत आणि आता हे पुन्हा नांगरून घ्यायचे, त्यामुळे हे पूर्ण सुकं खडखडीत
मिरच्या ज्या तोडल्या आहेत.
अरे मावशी, इकडे मिरच्याचं पण झाड आहे.
आहे, यामध्ये पाणी दिलं जात नाही.
मिरच्या
आणि हे बघ, हे शेवग्याच्या शेंगेचं झाड खूप मोठं असतंय, पण कापलंय बघ.
हा वा, मला तर
दिसत.
घेऊ की नको?
ही गावठी गवारीचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. गावी अशीच गवार मिळते, पण हीच टेस्टला असते. आपण जी नॉर्मली बाजारामध्ये विकत घेतो ना ती थोडीशी शाईन असते. याच्यावरची स्किन आहे ती थोडीशी रफ असते, थोडीशी केसाळ किंवा काटे म्हणू शकतात तुम्ही त्याला, पण चवीला म्हणाल तर हीच गवार छान लागते.
मोडा ती सगळी गावात दोन्ही पाहिजे ना कांदा म्हणून.
तर ही सुद्धा एक भाजीची गवार आहे.
हे बघा, सगळी काढली तर एक भाजी होईल.
ते दोन्ही लाईन
हे
लगेच आता नको उद्या बिद्या तोडायला. वाज मोठी होती की.
आणि हे जे आहे ना, हे गाजर जिथे पेरले होते किंवा गाजर जिथे निघत होते तिथे हे झाड आलेलं छान दिसत होतं म्हणून मी शूट केलं. पण तुम्ही नक्की सांगा की हे काय आहे ते.
हे बघ म्हटलंय ना, शाही रस्ता नाही बघ ना.
अगदी जिऱ्यासारखं किंवा बडीशेपसारखं हे झाड आहे, कशाचं आहे ते माहीत नाही. जे थोडेसे शेवटच्या रानामध्ये जो छोटासा भाग होता ना त्यातले कांदे काढायचे राहिले होते, तर ते
हे थोडेच राहिले ते ना.
काय तिथं आहे की.
मम्मीने काढलेत. आणि जी बाजूची त्याची पात आहे ती मम्मी कापते, त्याला कांदे काटणे म्हणतात.
हा कांदा टिकतो जीवित मिनल लय दिवस.
असं काय
हा तर लय दिवसाचा कांदा आणि जुन झालाय ना, आणि हा गरवा कांदा म्हणते ह्याला, त्यामुळे हा जास्त दिवस टिकतो. वर्षभर कांदा राहतो हा काय.
ते आपण तिथे साठवले ते कांदे.
ते पण वर्षभर राहतो. अन्न भरून
गाजर
हे गाजर आहे?
गाजर बघ.
सुकले रे झाड हे,
तुझे झाड पाणी नाही ना ह्याला पाहिजे.
हे गाजर आहे?
हे काढ ना, हे काढ, हे बघ.
ते बघ.
हा जम काय मिरच्या घेऊ काय?
हा, ते गोड गाजर होतात, ते लागले.
छोटे आहेत पण एकदम.
सुकले सगळे सुकले.
छोट्या छोट्या
ते बघ हे.
है ना, तिकडे हे होतं माहिती मला.
थोडं साईडला सरक, मला फोटो काढू दे. साईडला ना, साईडला तुझा नाही का काढत.
ते पण बरं आहे. ते केवढं बघ.
दाखवा ना मग.
हे बघ.
आता मग मिरच्या काढू का त्या?
हे बघ, हे चांगलं आहे.
हा, हे बघ, हे बघ.
हो.
चांगलं आहे.
सगळे बारके.
हे पण चांगलं आहे बघ.
फुलं आले त्याला आत खाली असेल का गाजर?
इकडे माझी आई कांदे घेऊन चालली आहे आणि माझी मावशी फोटो काढत आहे. हो, मग माझी मम्मी व्हिडिओ बनवते, पण आजचा व्लॉग स्पेशल मी बनवलेला आहे.
मम्मीचे कांदे काटून झाल्यावरती आम्ही इकडे जेवणाची तयारी करतोय आता. तर थोडासा किस तोंडी लावण्यासाठी तळते. मम्मीने हा किस ऑलरेडी बनवून ठेवला होता. त्यानंतर जे आम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल साबुदाणा स्टिक्स बनवल्या होत्या, त्या एकदा म्हणलं तळून बघूयात कशा होत आहेत आणि त्या खूप छान फुलत होत्या.
कुठली?
टेस्टला सुद्धा खूप छान झाल्या आहेत.
ते जे कच्चे ते वाज ना, ते बघ तिकडे.
आहे कच्चं.
शेतामध्ये घर असल्यामुळे ना खरं तर एक फायदा आहे, म्हणजे मी व्हिडिओसाठी फक्त हे करत नाही आहे, तर आम्ही लहान असल्यापासून कधीच घरात जेवत नाही.
तर आता इथे आम्ही झाडाखाली जेवायला येतो. त्याच्या आधी त्याच्यासाठी तयारी चालली आहे. ॲक्च्युली थोडीशी सावली करायचा प्रयत्न करतो आम्ही.
सकाळचं असो संध्याकाळी दाराच्या बाहेरच जी बेड आहे किंवा कॉट आहे त्याच्यावर जेवतो आणि दिवसाचं सुद्धा आम्ही घरात बसत नाही, कारण खूप गरम होतं. आमचं घर कौलारूंचं आहे, पण तरी पण खूप वाफ येते गरम. तर इथे झाडाखालीच आम्ही शक्यतो जेवायला बसतो, कारण खूप छान हवा येते आणि जे बाहेर जे असं बसून जेवायला मिळतं ना, ते फक्त आणि फक्त गावीच आपण हे एन्जॉय करू शकतो.
ह्याच्या खाली बसायचं ना जेवायला,
आणि गावात घर असतं तर गावीसुद्धा आता एकदम चिटकून लागून घरं असतात, त्यामुळे बाहेर बसता येत नाही.
रामफळीच्या झाडाखाली.
पण हे आमचं शेतात असल्यामुळे हा एक फायदा आहे की आम्ही कुठेही बसून जेवतो.
जयता घेऊन ये ना एक एक
प्लेन तर करू दे, एक एक काय होतील ना तो.
ताटं करायची ना मम्मी, ताटं घेऊन यायची ना,
दगडी मोठी आहे. काढून आणायला लागेल की काय तेवढंच करू.
सगळंच आणावं लागेल.
बस.
पप्पा खाली का बसले इकडे?
खाली बसली
इथे बसायचं ना.
हा, बरं वाटते.
कांदा.
तर आजच्या जेवणामध्ये आहे शेवग्याची शेंग, भाकरी, तळलेलं तर आहेच, भरपूर असा मस्त कांदा आहे आणि भात आहे. तर अशा पद्धतीने झाडाखाली किंवा शेतात बसून जेवायची मजा तर वेगळी आहेच, पण 4-2 घास जास्तच जातात आणि गावचं म्हणल्यावरती ते टेस्टी पण असतं. तर या तुम्ही सगळेसुद्धा जेवायला या. इथे जैतिकने जी तोडलेली भेंडी होती ना, त्याची भेंडी, मसाला भेंडीसुद्धा केली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि खूप छान वाटतं जेवायला, साधंसुधं जरी असेल ना तरी खूप टेस्टी वाटतं.
घेतलं का सगळं?
जयती.
तर तुम्ही सुद्धा या सगळे जेवायला. जेवून झाल्यावरती थोडासा आराम केला. ऊन थोडं पुढे सरकलं, सावली आली दारापुढे. मस्त आम्ही असं ज्वारीचं दळण करत होतो. यामध्ये खूप कचरा नव्हता, पण जे ज्वारीला कीड लागू नये म्हणून कडुलिंबाचा पाला टाकलेला असतो, तो सुकतो आणि त्याचा चुरा होतो. तर तेच पाखडून आम्ही काढत होतो. आणि ज्वारीचं दळण करायचं होतं म्हणून दोघींना सुद्धा हे काम लावलं होतं. त्यानंतर दाजी आले होते, त्यांनीच महाबळेश्वरवरून स्ट्रॉबेरी आणि तुतुके आणले होते. तेच आम्ही खात बसलो होतो. तुतुके मला फार आवडतात.
हम्म.
स्ट्रॉबेरीचा सीझन नसल्यामुळे थोडीशी ती आंबट होती किंवा गोड नव्हती.
इंग्लिशमध्ये बोलतात, इकडे तुतुके बोलतात.
तर आता दाजी आलेत, त्यामुळे लवकर जेवणाची तयारी सुरू आहे आणि इथे मी चपाती बनवते.
ए मुशा.
तर आजसुद्धा आम्ही बाहेरच जेवायला बसलो आहे आणि एक तर एक फायदा चांगला होतो की ताटं आणि ते सगळं बाहेर धुतो, त्यामुळे तिथल्या तिथे बाहेर पण सगळं ठेवता येतं धुण्यासाठी. जेवणामध्ये आहे चपाती, श्रीखंड, डाळ, भजी. तर तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण जेवण करतोय. फक्त रातकिड्यांचा आवाज आहे, पूर्ण शांतता आहे, मस्त वारा सुटलाय. तर मी आता व्हिडिओचा एंड करते. असेच आणखी नवनवीन छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.